नमस्कार, मी सोमनाथ खलाटे. मी कांबळेश्वर गावात राहणार आहे. तालुका बारामती, जिल्हा पुणे या गावचा रहिवासी असून माझा 20 ऑगस्ट 2024 रोजी ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की नाही, पायाचं हाड इथं मोडलेलं ते सांगितले, जुळण किंवा नाही जुळण अशी मी गॅरंटी देऊ शकत नाही. पण त्याच दरम्यान मला हे स्पिरूबुस्ट हे टॅबलेट मिळाले. स्पिरूबुस्ट खाल्ल्यानंतर माझं हाड 2 महिन्यात जुळलं. म्हणलं तुमच्या गोळ्यांनी आणि मी एक आयुर्वेदिक गोळी घेतोय, म्हणलं स्पिरूबुस्ट म्हणून आहे, ते पूर्ण नॅचरल आहे, आयुर्वेद आहे, त्यात काही कुठलंही केमिकल नाही आहे. मग ते गोळी घेतोय मी, आजपर्यंत ती गोळी खातोय. माझं हाड जुळलेलं आहे. मी पहिला वॉकरवरती चालत होतो, आता काठी घेऊन हात ठेवून चालायला सुरुवात केली. माझी शुगरची गोळी बंद झाली. माझ्या 4 एन्जिओप्लास्टी आहेत. बीपीची गोळीसुद्धा कमी झाली. रक्त पातळ व्हायची गोळी 75 mgची आहे, 150 mgची होती मला इकोस्प्रिन गोल्ड, आता प्लेन इकोस्प्रिन मला चालू झालेली आहे. ही फक्त किमिया ह्याचीच आहे, पिरुबुस्टचीच आहे. आणि मी पिरुबुस्टचे म्हणजे मालका पिरुबुस्टच्या कंपनीचे आणि त्या फाउंडरचे, कंपनीच्या कोर टीमचे सगळ्यांचे आभार मानतो. आणि हे करत असताना, स्पिरूबुस्ट खात असताना सुद्धा मला त्यातून मी कंपनीशी बिझनेस समजून घेतला. बिझनेस समजून घेतल्यानंतर कंपनीने मला बिझनेस व्यवस्थित सांगितला. मी तो बिझनेस सुरू केला. 1599च्या जॉईनिंग आहे. 1599मध्ये मी जॉईनिंग करून बिझनेस चालू केला. मी घरातून बाहेर सुद्धा मला पडता येत नव्हतं, तर मी बिझनेस चालू केला. चालू केल्यानंतर ना माझ्याकडं आत्ता 200 ते 250 लोकांची टीम आहे आणि ते रोज सकाळी 7 वाजता 1000 पे आउट घेते. मी 22 दिवसात 23,000 रुपये घेतलेले आहेत. मी कंपनीचे, TMS कंपनीचे खूप खूप आभार मानतो आणि TMS कंपनीत सर्वांनी काम करावं, सर्वांना पैसे मिळावेत अशी मी अपेक्षा.